शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा गालांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी, कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते बारा अकरा दोन हजार पंचवीस वार बुधवारचे बाजारभाव बा। टोमॅटो वीस ते तीस रुपये कारले पंचवीस ते पन्नास रुपये शिमला वीस ते साठ रुपये दोडका पस्तीस ते साठ रुपये काकडी पंचवीस ते बेचाळीस रुपये हिरवी काकडी पंधरा ते तीस रुपये वांगी पंचवीस ते साठ रुपये जळगाव वांगे पंधरा ते चाळीस रुपये भरीत वांगे पंधरा ते चाळीस रुपये मिरची पंचवीस ते पस्तीस रुपये भोपळा पंधरा ते तीस रुपये शेवगा सत्तर ते एकशे दहा रुपये गेवडा तीस ते पन्नास रुपये भेंडी पस्तीस ते पासष्ट रुपये गवार ऐंशी ते एकशे वीस रुपये फ्लावर दहा ते अठ्ठावीस रुपये कोबी बारा ते अठरा रुपये बीन्स पस्तीस ते साठ रुपये तोंडली चाळीस ते पन्नास रुपये वटाणा ऐंशी ते शंभर रुपये डांगर चौदा ते वीस रुपये बीट पंधरा ते पंचवीस रुपये डेमसे दहा ते बावीस रुपये गोसाळे दहा ते पंचवीस रुपये आले वीस ते बेचाळीस रुपये भुईमग तीस ते पंचावन्न रुपये पालक पंधरा ते तीस रुपये कोथिंबीर पंधरा ते अठ्ठावीस रुपये मेथी दहा ते अठरा रुपये कांदापात पाच ते बारा रुपये स्वीट कॉर्न दहा ते अठरा रुपये भगवा झेंडू वीस ते पन्नास रुपये पिवळा झेंडू वीस ते पंचावन्न रुपये डाळिंबी एक्सपोर्ट एकशे वीस ते दोनशे रुपये पेरू पाच ते सव्वीस रुपये कलिंगड पाच ते वीस रुपये पपई पाच ते पंधरा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये चिकू दहा ते अडुसष्ट रुपये मोसंबी दहा ते तीस रुपये संत्री दहा ते अठ्ठ्याहत्तर रुपये सीताफळ पाच ते पंचवीस रुपये ड्रॅगन फ्रूट पंधरा ते सत्तर रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा